नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, तब्बल 21 दिवसानंतर नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव हे मित्रांनो सुरू झाले. 22 एप्रिलला मित्रांनो हे लिलाव सुरू झाले आणि 23 एप्रिलला दुपारच्या सत्रातच हे लिलाव मित्रांनो पुन्हा बंद पडले. मित्रांनो, काय घडलं नेमकं हे आता आपण सविस्तरमध्ये पाहूया. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील देवळा या बाजार समितीमध्ये 23 एप्रिलला सकाळच्या सत्रात चांगल्या प्रकारे कांद्याचे लिलाव हे मित्रांनो पार पडले. मात्र दुपारच्या सत्रात व्यापारी आणि मापारी हमाल यांचं मित्रांनो पुन्हा बिनसलं आणि त्यामुळे त्यांनी दुपारच्या सत्रामध्ये कांद्याचे लिलाव करण्यास मित्रांनो नकार दिला. पण मित्रांनो, प्रहारचे उपाध्यक्ष यांनी यामध्ये मध्यस्थी करून ज्या शेतकऱ्यांनी आपला कांदा हा बाजार समितीमध्ये आणला होता त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हे दुपारचे सत्रात मित्रांनो कांदा लिलाव हा मित्रांनो पार पाडला. मात्र आता त्यानंतर कांदा लिलाव होणे मित्रांनो शक्य नाही आहे, म्हणून आता देवळा येथे कांदा लिलाव हे मित्रांनो आता पूर्ण बंद पडले आणि देवळ्याला झालेला प्रकार आणखीही काही बाजार समित्यांमध्ये घडत आहे. त्यामुळे मित्रांनो आता यानंतरही कांदा लिलाव होणे हे मित्रांनो आता अशक्य असे वाटत आहे. मित्रांनो, कांदा असूनही माल असूनही विक्री होत नसल्याकारणाने शेतकरी सध्या आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि व्यापारी आणि मित्रांनो हमाल मापारी यांच्यामध्ये नेमकं कधी सामंजस्य निर्माण होऊन कांद्याचे लिलाव हे मित्रांनो चांगल्या प्रकारे सुरू होतील हे मित्रांनो सध्या काहीही सांगता येत नाही. मात्र यामध्ये शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे हे मात्र नक्की.